पाचोरा पीपल्स बँकेची निवडणूक अटळ. पाचोरा पीपल्स बँकेच्या आठ संचालकांनी तेवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी सामूहिक राजीनामे दिल्यानंतर बँकेचे संचालक मंडळ अल्पमतात आल्याने डी डी आर यांनी प्रशासक नियुक्त केले. किंबहुना प्रशासकाने पदभार स्वीकारल्यापासून बँकेचे चेअरमन अशोक सेठ संघवी आणि राजीनामा दिलेले संचालक यांच्यात न्यायालयीन युद्ध सुरू झाले. ते थेट सहा महिने चालल्यानंतर maharashtra राज्याच्या प्रधान सचिव आभा शुक्ला मॅडम यांनी निकाल देत jalgaon जिल्हा निबंधक यांचा निर्णय व त्यांनी केलेली प्रशासकाची नियुक्ती कायम ठेवली. या संदर्भात पॅनल प्रमुख अतुलभाऊ संघवी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषद प्रसंगी doctor Jayantdada Patil, Mukundanna Bildikar, advocate S P Patil, advocate Avinash Bhau Bhalerao, Rajendra Bhosale, प्राध्यापक भागवत महालपुरे, विकास वाघ, प्रकाश पाटील उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती देताना मान्यवरांनी सांगितले.
नमस्कार. आज तुम सर्वांना एक माहिती द्यावीशी वाटते का बऱ्याच दिवसापासून पाचोरा पीपल बँकेत एक अस्थिरतेचं वातावरण, गावामध्ये उलटसुलट चर्चा सुरू होत्या, त्याबद्दल जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर यावी या उद्देशाने मी तुम आपणास काही माहिती सांगत आहे. काल प्रधान सचिव सहकार विभाग यांनी चेअरमन व इतर संचालक, उर्वरित संचालक यांचा रिव्हिजन अर्ज फेटाळला आणि प्रशासकाची ऑर्डर कायम केली. डी डी आरने केलेली ऑर्डर योग्य होती, तसंच सह विभागीय सहनिबंधकांनी केलेली ऑर्डर योग्य होती, हे त्यांनी त्यांच्या निकालात नमूद केलेलं आहे. हे सर्व होत असताना दुःखाची गोष्ट म्हणजे अशी का जेव्हा आठ संचालक काही गैरव्यवहाराच्या विरोधात राजीनामे देतात तेव्हा आपली सत्ता कायम ठेवावी म्हणून काही संचालकांना बेकायदेशीरपणे संचालक दर्शवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मागील दोन तीन महिन्यामध्ये त्या संचालकाच्या आधारे दोन तीन महिने ताबा बँकेचा बळजबरीने आपल्याजवळ ठेवला आणि सर्वात वाईट परिस्थिती म्हणजे सांगावीशी वाटते का बँकेमध्ये या दोन ते अडीच महिन्यामध्ये जेव्हा त्यांनी स्वतःकडे ताबा ठेवला तेव्हा बँकेचं अतोनात नुकसान त्यांनी केलं आहे. बँकेच्या सुमारे पन्नास कोटीच्या ठेवी त्यांचा चार्ज असताना बँकेतनं निघून गेलेल्या आहेत. या पन्नास कोटीच्या ठेवी जर त्यांनी वाचवल्या असत्या तर नक्की त्यांना श्रेय देता आलं असतं का बा जरी त्यांनी राजीनामा किंवा बँकेत काही उलाढाल झाल्या तरी त्यांनी चार्ज ठेवला तर तो योग्य कारणासाठी ठेवला असं आपल्याला म्हणता आलं असतं. परंतु बँकेमध्ये कोणी ठेवी काढल्या आणि त्या काळामध्ये कोणत्या गुंतवणूक किती तोट्यात विकल्या ह्या सर्व गोष्टी आता चौकशी कराव्याशा वाटणार आहेत, कारण त्यामुळे बँकेचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. बँक ही फार पंचवीस पन्नास वर्षापासूनची बँक आहे. बँकेची स्वनिधी फार मजबूत आहे. बँक ही मजबूत अवस्थेत आहे.
Summer vacation batch.
वर्ग नववी व दहावी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा जून दोन हजार एकोणावीस पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
साठ दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना पंधरा जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर तीन ते चार लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Depositors आणि बाकीच्या सभासदांनी बँकेवर फार मोठा प्रेम दर्शवलेलं आहे. अजूनही सभासद त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्या डिपॉझिट तिथे ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. उर्वरित डिपॉझिटर्स आजही बँकेच्या मागे उपस्थ उभे आहेत. आमची स म्हणजे आज इथे आठ संचालक ज्या लोकांनी राजीनामे दिले ते हजर होते आहेत आणि त्यांचं म्हणणं एकच आहे का बँक ही सदृढावस्थेत असल्यामुळे सर्व गुंतवणूकदारांनी आपले डिपॉझिट्स बँकेत कायम ठेवाव्यात. बँकेमध्ये एक दोन महिन्यात नवीन संचालक मंडळ लवकरच येईल. ज्यांनी ताबा बळजबरी ठेवण्याचा प्रयत्न केला ते अजून हातपाय मारतील का नाही मारतील हा पुढचा विषय आहे, परंतु बँकेत लवकरच सुदृढ संचालक मंडळ निवडून येईल. आणि आम्हाला असं वाटतं का जर ह्या आठ संचालकांनी ज्यावेळी राजीनामा दिला त्याचवेळी जर चेअरमन व उर्वरित संचालकांनी हा खोटा संचालक घालण्याचा प्रयत्न केला नसता तर आतापर्यंत निवडणूक होऊन नवीन संचालक मंडळसुद्धा तिथे बसलं असतं. आणि आज ज्या पन्नास कोटीच्या ठेवीला बँक मुकलेली आहे आणि ते आता परत आणण्यासाठी जे बँकेला कष्ट करावं लागणार आहे त्यापासून काहीतरी वेगळं आज चित्र उभं राहिलं असतं. भला असो,
भाऊ भाऊ असं म्हटलं जातं की या ज्या आठ संचालकांनी राजीनामे दिले ते निव्वळ नोकर भरतीमध्ये यांना सीट पाहिजे होत्या की आमचे पण दोन दोन तीन तीन लोक तुम्ही भरा असा कोठा पाहिजे होता, असा आरोप केला जातोय.
असं आठ संचालक जेव्हा ह्याच वेळी राजीनामे दिला असं काही विषय नाही आहे. मागील कार्यकाळात सुद्धा यांच्या राजीनामे दिले गेलेले आहेत.
पहिले आठ लोकांनी दिले, त्याच्या अगोदर दोन लोकांनी दिले, त्याच्या अगोदर एक लोकांनी दिला, असा यांच्या कार्यकाळात एकही कार्यकाळ गेलेला नाही का राजीनामे दिलेले नाही. यांचं म्हणणं आहे का यांनी काही आपल्या सीट्स मिळाव्या म्हणून राजीनामे दिले. तर आजसुद्धा माझ्या मते जी मला माहिती आहे त्याप्रमाणे टेम्पररी नावाखाली भरपूर प्रमाणात त्यांनी नोकर भरती करून ठेवलेली आहे आणि मग त्यावेळीसुद्धा यांनी वाटे वाटले होते काय, या ह्या सर्व बाबतीचा खुलासा होणे आवश्यक आहे. जे संचालक मंडळ आता जर ते म्हणतात काय वाटा मागत होते, मग हे पंचवीस जे लोक भरले गेलेले आहे टेम्पररी नावाखाली बेकायदेशीर, तर ह्या याच्या याला जबाबदार कोण, हे कोणाच्या ओळखीचे म्हणून भरले गेले आहेत किंवा कोण्या कोणी भरले आहेत, याचा सुद्धा खुलासा होणे आवश्यक आहे.
निवडणूक होईल. आता सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, तर याचा या सहकारी विभागाच्या निवडणुकांवर काय परिणाम होतो, म्हणजे कायदेशीर काय तरतूद आहे याच्यामध्ये?
कायद्यातील तरतुदी आता मी इथे एक्झॅक्ट नाही सांगू शकत, परंतु माझ्या मते लोकसभेच्या निवडणूक असल्यामुळे आता तो होणं शक्य नाही आहे. परंतु आता हे जे लोकसभेच्या इलेक्शनपर्यंत ताणून धरण्याचं काम होतं ते चेअरमन यांनीच केलेलं आहे. जर डिसेंबर ऑक्टोबरला जेव्हा राजीनामे दिले आणि त्याचवेळी जर निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असती तर माझ्या मते जानेवारी फेब्रुवारीमध्ये निवडणुका होऊन गेल्या असत्या. उलट आता माझं म्हणजे सर्व सभासदांना आव्हान आहे आमचं आठ संचालकांचं आणि माझं सुद्धा, का जे सं जे सभासद क्रियाशील सभासद झालेले नसतील त्यांनी आपले शेअर्स हजार रुपयाचे करून बँकेमध्ये काही व्यवहार करून मतदानाचा अधिकार मिळवावा. त्यासाठी आम्ही जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करू. आपण माध्यमांनी सुद्धा तो सभासदांमध्ये जनजागृती निर्माण करावी आणि सर्वांनी क्रियाशील सभासद व्हावे. आणि ही आपण असं समजू का ही संधी मिळालेली आहे, आता लोकसभेचं इलेक्शनमुळे जी संधी मिळाली आहे याचा आपण सदुपयोग करून जास्तीत जास्त क्रियाशील सभासद बँकेत राहतील याचा आपण प्रयत्न करू.
मागच्या पॅनलचे प्रमुख तुम्ही स्वतः होते. मागच्या निवडणुकीच्या काळातला जर अनुभव घेतला तर बऱ्यापैकी लोकांचे मतदार यादीत नाव न होते. डायरेक्ट त्यांना माहीतसुद्धा जेव्हा मतदानाला गेले तेव्हा त्या लोकांना कळालं की माझं नाव मतदार यादीत नाही.
आता आता तेच म्हणतो का आतापर्यंत काय होत होतं का मागील चेअरमनांच्या जेव्हा हे असायची सत्ता त्याच काळात पुढील इलेक्शन व्हायचं.
मग यासाठी तुम्ही काय करणार आता?
मागच्या वेळी आमचा अनुभव एवढा खराब आहे का आम्हाला जवळपास दोन ते तीन हजार मतदारांचे पत्तेच मिळालेले नव्हते. आता sandip mahajan pachora असं म्हटल्यावर एकच sandip mahajan असू शकत नाही. ठीक आहे, आता तुम्ही नावाजलेले आहेत, परंतु जनरली जर एखादा अतुल पाटील असेल तो pachora असं म्हटल्यावर आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचूच शकत नव्हतो. बरेचसे jalgaon च्या लोकांचे मतदारांचं नाव शेंदुर्णीमध्ये होतं, शेंदुर्णीच्या मतदाराचं नाव नगरदेवाच्या यादीमध्ये होतं, असाही प्रकार झाला आहे. त्याच्यामुळे बरेच सभासद त्यावेळी सुद्धा मतदानापासून वंचित राहिलेले आहे. परंतु आता आपण तेच म्हणतोय का आता जे आपल्याला लोकसभेच्या निमित्ताने जो वेळ मिळाला आहे याचा आपण सदुपयोग करून मतदार याद्या व्यवस्थित व्हाव्या, क्रियाशील सभासद वाढवावं ह्याचा प्रयत्न आपण करू, सर्व मिळून करू. बँकेची स्थिती कशी मजबूत राहील, बँकेची स्थिती पूर्ववत आणण्यासाठी किंवा बँकेला एका उच्च शिखरावर पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित प्रयत्न करू, एवढंच आम्ही सांगतो.
भाऊ, नेमकं राजीनाम्याच्या मागचे मूळ कारण काय ते लोकांपर्यंत येणं आज फार गरजेचं आहे.
राजीनाम्याच्या मागील मूळ कारण मी सांगण्यापेक्षा हे आठ संचालक सांगतीलच.
राजीनाम्याचे कारणं सविस्तरपणे आपण सहकार याच्या डी डी आर साहेबांकडे दिले आहेत, पण सगळ्यांच्या माहितीसमोर सांगतो. जनरली पाचोऱ्याचे, आपलं पाचोरा छोटं शहर आहे आणि कुठे बाजूच्या घरामध्ये काय झालं आपल्याला माहिती पडतं, तर बँक हे सर्वांना चर्चली जाणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे सामान्य मतदाराला मतदाराला किंवा सामान्य सभासदाला तर इथली इत्यंभूत माहिती आहे. तरीसुद्धा जे काही व्यवहार बँकेत चालले होते, सहकाराचा मूळ नियम असतो की सर्वांना सर्वांना सम समवेत घेऊन चालणं, या नि मूळ यालाच फाटा देऊन फक्त वैयक्तिक आपल्या पद्धतीने बँक चालवायची, निर्णय स्वतः घ्यायचे, कर्ज वाटप करायचं आणि काय कोणाला माहिती न पडता विरोध नोंदवायचा नाही, प्रोसिडिंग दाखवायचे नाही, असे कित्येक गोष्टी आम आम्हाला सांगता येतील. या सविस्तर आपण आता हे याच्यात लेखी निवेदनात देऊच. विषय असा आहे की याच्या जसं भाऊंनी सांगितलं, प्रत्येक जे काही संचालक मंडळ निवडून आलं दो दोघं तिघ वेळेस, आम्ही मागच्या वेळेससुद्धा राजीनामे दिले होते आणि आता यावेळेसही दिले, तर त्याला मूळ कारण ही कार्यपद्धतीच होती. जर आमचा विरोध लिहिला जात नसेल किंवा आम्हाला तुमच्या निर्णय प्रक्रियेत जर काही सहभाग नसताना नुसतं सह्या करून आम्ही जबाबदाऱ्या फक्त आमच्यावर येत असतील, कर्ज प्रकरण करत असताना कर्जाचे व्यवस्थिशीर गोषवारा न पाहता तुम्ही कर्ज प्रकरण देणार, त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी ते तुमच्या पद्धतीने तुम्ही निकष लावणार आणि सर्वांचे संमती गृहीत धरून तुमच्या पद्धतीने करून टाकणार, आणि याचा जर स सर्वांवर जर जबाबदारी येत असेल तर मग ते जे चुकीचंच आहे. त्यामुळे स सर्व संचालकांनी समोरच्या पॅनलमध्ये, विरोधी पॅनलमध्ये जे आले त्यांनीसुद्धा सगळ्यांनी राजीनामे दिले. आणि प्रोसिडिंग हा विषय जो आहे, प्रोसिडिंग जर तुम्ही त्याच्यात तुम्ही त्याची प्रत दाखवणार नाही, त्या ठराविक कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्या प्रोसिडिंगमध्ये काय लिहितोय ते समजणार नाही, तुम्ही विरोध दर्शवू देणार नाही. मग हा हा हुकुमशाही पद्धतीने जो कारभार होता याच्या विरोधातच सर्व सर्वजणांनी काम केलेलं आहे.
नाही, आता याच्याबद्दल याच्याबद्दल मी तुम्हाला एक एका मिनिटात सांग हे सांगेल का मागे सुद्धा काही संचालकांनी खोटे प्रोसिडिंग केले म्हणून यांच्या विरोधात फौजदाऱ्या दाखल केलेल्या आहे.
चालू आहे ते, त्या केसेस प्रलंबित आहे.
bhadgaon ला सचिन जैन आणि यांनी केलेलं आहे का पहिले एक प्रोसिडिंगची कॉपी यायची, नंतर दुसरे वेळ दुसरी मागितली तर दुसरी कॉपी मिळालेली आहे. म्हणजेच यांनी प्रोसिडिंगमध्ये वेळोवेळी बदल केलेले आहे. अशा प्रकारे मागच्या प्रोसिडिंगमध्ये आपल्याला एकदम याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता जो नवीन त्यांनी बेकायदेशीर संचालक घेतला तो हा त्याचा एक उत्तम उदाहरण आहे का हे कशा प्रकारे प्रोसिडिंग बदलवत होते आणि अशा प्रकारे प्रोसिडिंग बदलवून मागचं कोणाचं तरी कर्ज जो कायद्यात बसत नाही तो त्याच्यामध्ये टाकायचं आणि सर्व संचालकांना त्याला जबाबदार धरायचं, हे कोणतेही संचालक विरोध करून जर ते समोर येत नसेल तर कुठेतरी
हा बऱ्याच प्रमाणामध्ये कर्ज वाटप, कर्ज वसुली, बँकेचे व्यवहार याच्यामध्ये भेदभाव किंवा जे समान कायद्याने सगळ्यांना सर्व सभासद स एकसारखे असं समजून जो कारभार निष्पक्ष आणि याच्याने करायला पाहिजे आणि वसुलीमध्ये सुद्धा किंवा तुम्ही वन टाईम सेटलमेंट करताना सुद्धा प्रत्येकाला समान न्याय द्यायला पाहिजे, हा समान न्याय तिथे दिसत नव्हता. आणि याच्यामध्ये संचालकांचं म्हणणं किंवा हे गृहीत न धरता किंवा त्यांना न विचारता काहीतरी निर्णय व्हायचे, याच्यामुळेच हे सर्वजणांनी कंटाळून आणि हुकुमशाही पद्धतीने जो जो काही विषय व्हायचा लोकशाहीला फाटा देऊन आणि व्यक्ती स्वनियंत्रित एका ठिकाणी काय असतं त्याला सेंट्रलाइज तुम्ही सगळ्या पॉवर्स घेणार आणि लोक दुसऱ्यांना फक्त जबाबदाऱ्या देणार असा विषय होता बँकेत.
विरोधी सदस्य तीन होते आणि आम्ही पाच होतो. आपल्या भारत देशाला संस्कृती आहे महाभारताची, रामायणाची.
एवढं एवढं.
आपल्याच घरात राहणाऱ्या व्यक्तीने जर चुकीचं पाऊल उचललं असेल तर त्याला विरोध केलाच पाहिजे. आम्ही त्यांच्या संचालक मंडळात निवडून आलो होतो, याचा अर्थ त्यांच्या मनमानी कारभाराला आम्ही होकार द्यायचा आणि त्या जबाबदाऱ्या आमच्यावर घेऊन आम्ही अडचणी द्यायचं, हे आम्हाला सर्वांना पटलं नाही. आमच्यासोबत जे उर्वरित संचालक त्यांच्यासोबत राहिले या काळामध्ये ते देखील आमच्या विचाराशी सहमत होते, परंतु त्यांना काही अडचणी असल्यामुळे त्यांनी राजीनामे दिले नाही आणि त्यांनी राजीनामे दिले नाही म्हणून त्यांनी एक संचालक खोटा भरला आणि आतापर्यंत जे काही चाललेलं होतं लपंडाव, आम्ही प्रशासक बसवायचो, ते प्रशासक उठवायचे. आता ते जोपर्यंत प्रशासक अस नसताना बसले त्यावेळेस ठेवी चांगल्या स्वरूपात होत्या आणि त्यांनी जेव्हा ताबा घेतला तेव्हा त्यांनी स्वतःच्या ठेवी त्यांच्या परस्पर आपसातल्या ठेवी ज्या काही त्या काढून घेतल्या आणि बँक थोडीशी अडचणीत आणली. तर आमचं सर्व संचालकांचं प्रामाणिक मत आहे की आता दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सर्व सभासद बांधवांनी एक हजार रुपयाचे शेअर्स पूर्ण भरून त्या ठिकाणी जर स्वतः क्रियाशील सभासदत्व स्वीकारलं तर चांगलं संचालक मंडळ भविष्यात त्या ठिकाणी बसेल आणि बँकेची जी पूर्वीची स्थिती होती त्यात आणखी भर पडेल आणि बँक आणखी चांगली उंचीवर जाईल. आणि म्हणून आमचे सर्वांची तळमळ राजीनामा देण्यामागची हीच होती की या हुकुमशाही प्रवृत्तीला आम्हाला कंटाळा आला होता आणि त्या व्यक्तीचा गैरव्यवहार, त्या व्यक्तीचे कर्ज वाटप, त्या व्यक्तीची कर्ज वसुली, त्या व्यक्तीची वसूल करताना दिलेली सवलत ही अतिशय अपमानास्पद वागणूक, या सर्व बाबी ज्या होत्या ह्या आम्हाला न पटणाऱ्या होत्या आणि म्हणून आम्ही स्वाभिमानी सर्व संचालक या ठिकाणी एकत्र आलो आणि राजीनामा दिला.
चेअरमन यांनी रिव्हिजन फाईल केलं होतं. सहनिबंधकांनी त्यांचा अर्ज फेटाळला होता, त्यांचं अपील फेटाळलं होतं. त्याच्या विरोधात ते सहनिबंधकांकडे पहिले गेले होते स्थगिती आदेश घेण्यासाठी. सहनिबंधक सचिवांनी, मंत्र्यांच्या सचिवांनी, प्रधान सचिवांनी त्यांचा स्थगिती आदेश पहिले फेटाळला, त्याच्या विरोधात ते उच्च न्यायालयात गेले, तिथेही त्यांचा स्थगिती आदेश फेटाळला गेला. त्याच्यानंतर जी फायनल सुनावणी झाली प्रधान सचिवांकडे रिव्हिजनची, त्याचा निकाल तो वीस तारखेला लागलेला आहे. त्याची कॉपी आम्हाला काल मिळाली आहे. त्या कॉपीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का खालील निकाल योग्य असून जो त्यांनी चुकीचा संचालक बेकायदेशीर घेतला आहे तो चुकीचाच आहे आणि अशा प्रकारे त्यांना कोणताही संचालक घेण्याचा अधिकारच नव्हता आणि त्याच्यामुळे प्रशासकाची जी नेमणूक केली आहे ती योग्य असून सहनिबंधकाचा निकालसुद्धा योग्य आहे असा निर्वाळा प्रधान सचिवांनी केलेला आहे.
आता याच्यामध्ये पुढची कायदेशीर काय बाब असेल?
याला पुढे ते भांडायला तर सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकतात, परंतु आमचं म्हणणं एकच आहे का हे जशा प्रकारे त्यांनी तीन चार महिने अस्थिर वातावरण निर्माण करून पन्नास कोटीच्या ठेवी बँकेतनं विड्रॉल झाल्या, असाच जर ते करू इच्छित असेल तर अजून ते हायकोर्टात जाऊ इच्छितात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, परंतु सत्य कुठेही बदलत नसतं. त्याच्यामुळे त्यांना फक्त संचालक, नवीन संचालक येण्यास उशीर करावायचा असल्यास ते भांडू शकतात, परंतु मला असं वाटतं का फॅक्ट फाइंडिंग, कारण उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्ट हे फक्त कायद्यावर आपलं निर्णय देत असतं, फॅक्ट्सवर निर्णय देण्याचा अधिकार म्हणजे फायनॅलिटी ही रिव्हिजनपर्यंत असते आणि माझ्या मते आता फॅक्ट्सवर फायनॅलिटी आलेली आहे आणि आजच्या मा याच्या निकालाने हे क्लिअर झालेलं आहे का तो संचालक जो घेतला गेला होता तो बेकायदेशीर आहे आणि कायद्यात अशी कोणतीही तरतूद नसल्यामुळे प्रशासकाची निवड ही अतिशय योग्य केलेली होती.
अतुल भाऊ, तुम्ही स्वतः एक आर्थिक क्षेत्रातले विधितज्ञ आहात. पाचोरा पीपल्स बँकेच्या प्रशासक बसल्यानंतर जी उमर उठवली, जी अफवा झाली की आता बँक तोट्यात जाणार आहे, दिवाळा निघणार आहे, त्या ते दिवाळा आणि आताची जी स्थिती आणि भविष्यात बँकेची स्थिती नेमका काय फरक आहे?
पहा आता भाऊ, तुम्ही एक बिझनेस चालवतात, आम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये आहोत. कोणत्याही जी बँकला पन्नास वर्षाचा इतिहास आहे त्यांचा काही रिझर्व्ह फंड असतो. बँकेच्याकडेही वीस ते पंचवीस कोटीचा रिझर्व्ह फंड होता, म्हणजे हा कुशन असतो. कर्ज आणि डिपॉझिट याच्यामध्ये हा पंचवीस कोटीचा कुशन होता. त्याच्यामुळे थोड्याशा धक्क्याने बँकेत काही प्रॉब्लेम होतील, होत नाही असं होत नाही. लिक्विडिटीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण एकाच दिवशी जर स्टेट बँकेकडे जरी डिपॉझिटर गेले तर एका दिवसात ते परत होऊ शकत नाही, याला वेळ लागतो. आणि जर याच्यामध्ये कोणी अफवा फैलवण्याचा प्रयत्न केल्यास तिथे लाईन लागते, त्याच्यामध्ये सुद्धा तसं पाहायला गेल्यास बँकेचाच फायदा होतो, कारण ज्या ठेवी तुटतात त्या मुदतपूर्वी तुटल्यामुळे बँकेला त्याच्यावर देणारं जे द्यावं लागणारं व्याज असतं ते कमी होतं, परंतु त्याच्यामुळे बँकेची जी रोटेशन फिरवायची जी क्षमता असते ती कमी होत असते. आता यांनी दोन अडीच महिने जी बँकेचा चार्ज येणं केनं प्रकारे स्वतःकडे ठेवला, त्याच्यामध्ये पन्नास कोटीच्या ठेवी विड्रॉल झालेल्या आहे, कमी झालेल्या आहे. आता ह्या का कमी झाल्या आणि यांनी तिथे काय प्रयत्न केले हे फार महत्त्वाचा विषय आहे. आणि आजच्या घडीला प्रशासक एका महिन्यापासून तिथे कार्यरत आहे. बँक सुरळीत व्यवहार पार म्हणजे लाईनवर येण्याचा क प्रयत्न करीत आहे. काही डिपॉझिटसुद्धा येत आहेत असं आम्हाला आता तिथे माहिती मिळालेली आहे का काही डिपॉझिटसुद्धा नवीन येत आहे. कर्जवसुली व्यवस्थित चालू आहे. माझ्या मते हेच जर दोन अडीच महिने तिथे ह्या सात संचालकांनी जर कोर्ट कचेऱ्या न करता जर बँकेमध्ये थांबले असते आणि डिपॉझिटरला विनंती केली असती तर माझ्या मते हे पन्नास कोटी थांबले असते.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
पाचोरा शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग आठवी, नववी, दहावी, इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Cheque discounting काय असतं याविषयी मी बोलू शकतो, कारण माझं मी सी ए शिकलेलो असल्यामुळे किंवा आर्थिक क्षेत्रात असल्यामुळे मी तुम्हाला त्याच्यात व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतो. चेक डिस्काउंटिंग प्रकार असा असतो का चेक एका माणसाने दुसऱ्याला चेक द्यावा आणि तो चेक वटायच्या अगोदर बँकेने त्याचे पैसे त्याला द्यावे, म्हणजे चेक तारणावर पैसे एका प्रकारे दिलं जातं. काही व्यवहार असेही होतात, सहकार क्षेत्रातील बँक आहे, सकाळी मी बँकेत चेक टाकायचा, तो बँक क्लिअर चेक क्लिअर होण्याच्या अगोदर त्याच्या खात्यात पैसे जमा होतात, तो पैसे काढून घेऊन जातो, ते चेक चार चार दिवस क्लिअरिंगला टाकले जात नाही आणि ते पैसे विना व्याजाचे वापर वापरात हो येतात. अशा प्रकारे एक चेक डिस्काउंटिंग होतं. एक कोणतेही कायदेशीर त्याला तरतूद नसताना चेक दिला आणि त्याच्यावर तुम्ही लोन देतात, कर्ज देतात, ह्या सुद्धा बेकायदेशीर कर्जाचा प्रकार आहे, तोही तिथे मोठ्या प्रमाणात होत होता. असं सर्व नाही, आम्हाला कोणावरही फौजदाऱ्या दिवाणी दावे दाखल करावे याच्याबद्दल कोणताही रस नाही.
पुढाकार घ्याल का?
आम आमचा जो रस आहे तो बँकेचा हिताचा रस आहे. बँक कशी वाढेल, बँक कशी वाचेल एवढंच आम्ही पाहणार आहे. ज्यांनी काही जे काही चुकीचे कर कार्य केले असतील त्याचे फळ त्याला भोगावे लागतील. कायदा त्याचा त्याचा मार्ग घेईल. त्याच्या चौकशा ऑलरेडी झालेल्या आहे, मागेही झालेल्या आहे, आताही पुढे होत राहतील आणि ज्यांनी जे काही चुकीचं केलं असेल त्याचे फळ ते भोगतील.
आता ह्या सगळ्या घडामोडींमुळे, <clears throat> या तुमच्या दोघं गटांमुळे बँकेचे ठेवीदार असतील, सभासद असतील किंवा कर्मचारी असतील, यांना तुम्ही या निमित्ताने काय आश्वस्त कराल?
पहिली गोष्ट, गट हा विषयच नाही, कारण तीन लोक इकडनं निवडून आले होते, पाच लोक तिकडनं निवडून आले होते, त्यामुळे गट हा विषयच नाही आहे. बँक हितासाठी जे निर्णय घेणारे लोक ते, आमचं म्हणणं एकच आहे की बँक सुदृढावस्थेत आहे, बँकेवर स सभासदांनी डिपॉझिटर्सने विश्वास ठेवावा आणि आपल्या ठेवी काही कायम ठेवाव्या. लवकरच नवीन संचालक मंडळ तिथे बसेल आणि योग्य तर बँकेची भरभराटी पूर्ण होईल.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.